महामृत्युंजय मंत्र. मौनी अमावस्याला 108 महामृत्युंजय मंत्राचा जप करत महादेवाचे पंचामृताने अभिषेक करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते आणि आर्थिक संकट दूर होतात. अविवाहित लोकांच्या विवाहाचा मार्ग मोकळा होतो, म्हणजे विवाहाचे योग प्रबळ होतात. सूर्याला अर्घ. अमावस्या असो व इतर कोणताही दिवस सूर्याला अर्घ दिल्याने दारिद्र्य दूर होतं आणि धनाचं आगमन वाढतं. तुपाचा दिवा. मौनी अमावस्याला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला 108 प्रदक्षिणा घालाव्या. याने जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारचे संकट आपोआप दूर होतात. गाईला दही भात. जन्मकुंडलीत चंद्रमा कमजोर असल्यास अमावस्याला गाईला दही भात खाऊ घालावा. याने मानसिक शांती प्राप्त होते आणि चंद्रसंबंधित दोष नाहीसे होतात. चांदीचे नागनागिन. मौनी अमावस्याला चांदीचे नागनागिनीची पूजा करावी आणि पांढऱ्या फुलासह यांना वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. याने सर्पदोषापासून मुक्ती मिळते. दक्षिणमुखी शंख. अमावस्याला जरासे तांदूळ केशरामध्ये मिसळून तांदूळ दिव्य किंवा दक्षिणमुखी शंखात घालावे. तुपाचा दिवा लावून कमलगट्टा माळेने महालक्ष्मी मंत्र अर्थातच ओम श्री मंत्राच्या 11 माळा जपाव्या. याने घरात भरभरून धन येईल. मुंग्या, मासोळी किंवा पक्ष्यांना आहार. मौनी अमावस्याला मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालावी. मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्या आणि पक्ष्यांसाठी दाणापाणी ठेवावं. असे केल्याने घरात पैशाची कमी जाणवत नाही. अपंग आणि अशक्त लोकांना भोजन. ह्या अमावस्याला राहू, केतू आणि शनी शांतीचे उपाय देखील केले जातात. ह्यासाठी शनी मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकारी, अपंग, अशक्त आणि गरिबांना वस्त्र, भोजन भेट करावे. याने दूषित ग्रहांची शांती होते. दर्पण, पिंडदान. आपल्या कुंडलीत कालसर्प दोष किंवा पितृदोष असल्यास एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडिताकडून पित्रानिमित्त दर्पण पिंडदान करावं. दोष शांत होता.
दिव्यात केशर. मौनी अमावस्याला संध्याकाळी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात कापसाच्या वात लावण्याऐवजी लाल रंगाचा दोरा वापरावा. शक्य असल्यास दिव्यात जरासं केशर मिसळावं. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनाचे आगमन वाढतं. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.